नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या टेंभुर्णीत वादळी वाऱ्याने आंब्याच्या बागांचं मोठं नुकसान झालंय. मागील 2-3 दिवसांपासून टेंभुर्णीसह परिसरात जोरदार वादळी वारे सुरू आहेत. या वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका या भागातील आंबा बागांना बसला आहे. यात मोठ्या प्रमाणात कैऱ्या खाली पडल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. जालन्याच्या वानडगाव आणि नेर येथील शेतातील सोलर पॅनलचे जोरदार वादळी वाऱ्यांमुळे मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमधील विहिरीवर बसवण्यात आलेल्या सोलर पॅनल उन्मळून पडलेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. केंद्र सरकारने आता सर्व प्रकारच्या बियाण्यांच्या पाकिटांवर माहिती पत्रक देणे बंधनकारक केलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना लागवड, खत व्यवस्थापन, जमिनीचा प्रकार अशा सर्वच बाबींची माहिती मिळणार आहे. सुधारित पीक विमा योजनेत पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत नुकसान झाल्यास केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. तसेच 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आली आहे. राज्यात रेशीम शेतीचा विस्तार होत असतानाच रेशीम संचालनालयाच्या नव्या नेतृत्वामुळे योजनांच्या अंमलबजावणीत मोठा अडथळा निर्माण झालाय. निधी परत जाणे, पदभरती रखडणे आणि योजनांची अंमलबजावणी न होणे यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. कृषी यंत्रसामग्रीच्या पुरवठ्यात पारदर्शकता आणण्यासाठी केंद्र शासनाने नव्या नियमावलीनुसार यंत्र उत्पादक आणि वितरकांसाठी सेंट्रलाइज्ड कोडिंग सिस्टीम मध्ये नोंदणी अनिवार्य केली आहे. नोंदणी नसल्यास अनुदान देणे थांबवण्यात येणार आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले होते. या प्रकल्पांना स्थानिकांचा विरोध असून सुरू झालेले काम शेतकऱ्यांनी बंद पाडले. खंबाळा येथे पाटबंधारे विभागाने प्रकल्पाचे काम सुरू करताच बुडीत क्षेत्रात शेतकऱ्यांच्या संतप्त भावना होत्या. पैनगंगा, अरुणावती, अडाण या नद्यांचा संगम असलेल्या चिमटा परिसरात शासनाकडून निम्न पैनगंगा प्रकल्प उभारला जात आहे. या प्रकल्पाकरता 50,000 एकर सुपीक जमिनीचे संपादन केले जाणार आहे. मागच्या उन्हाळ्यामध्ये चांगला दर मिळाल्याने तूर लागवड वाढली होती. मात्र यंदा दरात मोठी घसरण आणि 9 महिन्यांचे उत्पादन काल पाहता खानदेशातील शेतकरी तूर लागवडीपासून दूर राहत असल्याचे चित्र आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.